ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
विरारमध्ये R T I कार्यकर्त्याच्या घरात गोळीबार,मध्यरात्री कुटुंब झोपले असताना आरोपीने खिडकीतून केला गोळीबार. विरार पूर्वेच्या गोपचरपाडा परिसरातील घटना. सुदैवानं कोणीही जखमी नाही, पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. विरारमध्ये R T I कार्यकर्त्याच्या घरात अज्ञात आरोपीने गोळीबार केल्याची घटना घडली आहे. हा गोळीबार केल्यानंतर आरोपी फरार झाले आहेत. विरार पूर्वेच्या गोपचरपाडा परिसरातील आशियाना अपार्टमेंटमध्ये मोबिन शेख हे आपल्या पत्नी व मुलांसोबत राहतात. काल रात्री साडेतीन वाजताच्या सुमारास अज्ञात आरोपीने त्यांच्या घराचा दरवाजा ठोकून मदत मागण्याचा बहाणा केला. याच दरम्यान आरोपीने खिडकीतून बेडवर एक गोळी फायर करून पळ काढला. यावेळी मोबिन हे आपल्या कुटुंबासोबत घरात झोपले होते. सुदैवानं फायर झालेली गोळी कोणाला न लागता भिंतीला लागली आणि सुदैवानं या गोळीबारात कोणीही जखमी नसल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती विरार पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून विरार पोलीस ठाण्यात या प्रकरणी तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांची विविध पथके आरोपींचा शोध घेत आहेत.
अ, मॅडम, नाव काय तुमचं आणि काल फायरिंग झाल्याचं कळतंय, कसा संपूर्ण प्रकार घडला?
माझं नाव तन्वीर मोबिन शेख आहे. काल रात्री सुमारास साडेतीनच्या दरम्यान अ, आमचा दरवाजा ठोकला आणि सांगितलं की दरवाजा उघडा, अ, दरवाजा उघडा, आमच्या आईची तब्येत खूप खराब आहे. असं करून त्यांनी दरवाजा उघडायला दोन तीनदा सांगितलं आम्हाला, पण अ, मी काय दरवाजा उघडला नाही. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं का कोणीतरी दरवाजा उघडायला सांगतात, चोर डकैती आले आले आहेत. मिस्टरांना सांगता सांगता तर त्यांनी फायरिंग केली. जोरात फायरिंगचा आवाज आला, काच फुटली आणि धूर धूर निघाला. धूर निघाल्याबरोबर आम्ही नेहमीप्रमाणे पलंगावर झोपलेलो होतो. मुलांना अ, घे- घेऊन आम्ही किचनमध्ये अ, ग- किचनमध्ये गेलो आणि नंतर ती गोली खिडकीतून निघून पडदा हे करून शोकेसच्या मध्ये घुसली. फक्त मला ही विनंती आहे आमच्या पोलिसांशी का आम्हाला त्यांनी मदत करावी आणि ज्यांनी पण हे काम केलं आहे त्यांना पकडावं, ही आमची विनंती आहे.
अ, काही वाद वगैरे होते सुरू, त्यातून हे कशावरून झाले, काय काय अंदाज आहे तुम्हाला कोणावर?
आता हे तर काय कळलं नाहीये. ते पहिलं त्यांच्यावर झालेला अटॅक, ऍसिड अटॅक झालेला, पण आता हे कशामुळे झालं ते आम्हाला नाही माहीत.
काय काय
अ, विरार पोलीस स्टेशन अंतर्गत गोपचरपाडा एरिया आहे, त्यामध्ये फिर्यादी मोबिन शेख हे अ, अ, झोपलेले असताना त्या ठिकाणी त्यांच्या विंडोमधून फायरिंग झालेलं आहे. एक राऊंड फायर केलेला आहे. अ, तो अ, त्यामध्ये जखमी वगैरे कोणी नाही अशी घटना आम्हाला माहिती मिळाली. आमचे पोलीस त्या ठिकाणी तात्काळ गेलेलं आहे आणि आमचे गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. त्यासाठी आम्ही आणि आमच्या वरिष्ठांनी माननीय सी पी साहेबांनी वगैरे युनिटच्या टीमला त्या ठिकाणी अ, सांगितलेलं आहे आणि युनिटची एक टीम आणि आमच्या दोन टीम अशा तीन टीम सध्या तरी वर्कआउट त्या गु- गुन्ह्याचं चालू आहे आमच्या.
सर, याचं काय कारण
नाही, कारण अद्याप अ, अस्पष्ट आहे, परंतु आमचा अंदाज आहे की आपसातली काहीतरी त्यांचे दुश्मनी असावे असा आमचा प्रायमरी स्वरूपातील अंदाज आहे.
सर, यामध्ये कोणी जखमी वगैरे आहे?
नाही, जखमी वगैरे कोणी नाही, जखमी वगैरे नाही कुणाला नाही.
किती आरोपी होते?
आरोपींचं ते संख्या सांगू शकत नाही, प्रायमरी स्वरूपात तपास आहे.